नर्मदे हर. ये जो हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये जो है ना राय सिंह मशरम, राय सिंह मशरम बाबा, ये शिवालय घाट पे है।
मसरम बाबा.
ये आप लोगों को शिवालय घाट का है ना पूरा इधर का पूरा है ना थोड़ा डिटेल 2 मिनट में बताएंगे। शिवालय घाट का सा ये कितना साल का है, कितना साल पुराना, अंदर शिवालय घाट के मैया के अंदर बहुत पुराना मंदिर है, उनका भी कौन सा कौन सा मंदिर है ये बताएंगे अंदर। तो मैं आपको ये इनसे पूछता है, अब बाबा जी बताइए ना मेरे को।
ये है शिवाला घाट खेतगांव।
हाँ.
इसमें ये मैया के अंदर में 365 कुंड हैं।
हाँ.
365 कुंड में सभी में शिवलिंग हैं।
हाँ.
ये अभी और मंदिर जो बने हैं ना, सबसे बड़ा वाला मंदिर है, उसमें सबसे बड़ा कुंड है और सबसे बड़े मूर्ति है।
हाँ. हाँ.
और छोटे छोटे जो मंदिर बने हुए हैं, उनमें सब में भोलेनाथ हैं और सब में भी कुंड हैं।
हाँ. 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 हाँ.
इसको बोला जाता है शिवालय घाट खेतगांव।
खेतगांव. इसके हाँ.
जिला है अनकपुर। पुष्पराजगढ़।
हाँ, आणि इधर ये कौन से मंदिर है सब?
ये सब ये शंकर जी भोलेनाथ का मंदिर है, ये मैया जी का मंदिर है।
हाँ. ये मैया जी का।
और इधर जो बगल में है ना, वो भी मैया जी का मंदिर है, दुर्गा जी का मंदिर है ये।
हाँ, दुर्गा जी का मंदिर।
हाँ.
ये बहुत पुराना मंदिर है।
बहुत पुराना मंदिर है।
मैं आपको भी बहुत साल हो गए इधर।
नहीं, मेरा का तो ज़्यादा दिन नहीं हुआ है, 2 साल हुआ है।
हाँ हाँ
यहाँ सेवा करना मेरा 2 साल।
2 साल हुआ।
हाँ, और पूरा सेवा करता हूँ, झाड़ू से लेके खाना पीना सारी चीज़ें, भांडे बर्तन सब।
हाँ, सारे चीज़ें। सब करता हूँ।
सब करता हूँ।
हाँ हाँ, ये परिक्रमा वासी की बहुत अच्छी सेवा करते हैं।
अब जो भी होता है उतना सेवा यहाँ मैं दे रहा हूँ।
हाँ. हाँ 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 हाँ.
और मैया मुझे जब तक सेवा यहाँ न देवा दे।
सेवा देते रहूँगा। तो अंदर 365 कुंड है।
365 कुंड है। यदि किसी को विश्वास नहीं होगा तो नर्मदा पुराण उठा के देख लेंगे, शिवालय घाट में कितने कुंड हैं, कितने।
हाँ. ये शिवालय घाट के अंदर 300 आणि हर कुंड के अंदर अपना भोलेनाथ का मूर्ति पिंड है।
शिवालय घाट के अंदर। भोलेनाथ का मूर्ति है। हाँ, पिंडे पिंडे छोटे छोटे।
छोटे छोटे पिंड है।
छोटे छोटे पिंडे।
हाँ हाँ.
और ये जो आगे ऊपर मिलेगा ना, छोटा सी अभी मंदिर यही, वहाँ पांच मुखी भोलेनाथ हैं।
हाँ, हाँ हाँ, पांच मुख्य भोलेनाथ इधर आगे
आगे।
पंचमुखी।
हाँ, पंचमुखी अंदर, मैया के अंदर में।
पंचमुखी। मैया के अंदर पंचमुखी भोलेनाथ।
हाँ।
ये शिवालय घाट का इतना महत्व।
इतने महत्व है।
वही है नर्मदे।
क्या है, पहले जानकारी नहीं देते रहे।
हाँ.
जो पहले जो महात्मा लोग रहते रहे ना,
हाँ.
जी।
तो इस घाट का पूरा महिमा के माँ जानकारी नहीं देते रहे।
नहीं देते।
हाँ.
तो इतना जानकारी नहीं होते रहा। अभी जो है, जब से हम लोग आए हैं तब से हम लोग यहाँ का जानकारी देना चालू कर दिए हैं।
हाँ, नहीं, जानकारी चाहिए क्योंकि है ना, सबको पता चलना चाहिए शिवालय घाट का महत्व क्या है।
क्या है?
क्या है महत्व?
देखो, अब इतना दूर से आदमी आता है, उसका महत्व तो मालूम पड़े।
महत्व मालूम पता चलना चाहिए शिवालय घाट।
क्या जानेगा? जो वहाँ रहता है वो जान पाएगा कि क्या इसके
दूर वाले, हम लोग दूर से आए, हमको क्या मालूम? अब आप नहीं बताओगे तो
कोई को मालूम
आप बताएंगे तो हमको पता चलेगा। बाकी कुछ यही है। ये देखिए, ये सब परिक्रमा से हम लोग शिवालय घाट का महत्व सब जान गए हैं, तो भी हम लोग को है ना जितना है उतना तो आपको बता देंगे।
बाबा जी, अब आगे के लिए समझा दीजिए।
बता तो ये ये आपको सबको बताता है आपको शिवालय घाट का जो महत्व है ना। ये शिवालय घाट है। ये जो सामने दिख रहा है, ये नर्मदा मैया जी है। ये नर्मदा मैया जी का है ना, आप दर्शन ले सकते हैं। हम सुबह सुबह है, ये नर्मदा मैया जी का है। पर <clears throat> हे जे है ना, इधर ये शिवालय घाट के अंदर इधर छोटे छोटे जो है ना, आपको है ना अंदर जो मूर्ति दिख रहे हैं ना छोटे छोटे, 365 कुंड है अंदर, कुंड है। आणि हर कुंड के अंदर एक है ना भगवान शिवलिंग का है ना एक है ना पिंड है। हर कुंड के अंदर 365 कुंड है। हर कुंड है। इधर इधर जितना है ना शिवालय घाट में जितना जितना आपको है ना कुंड दिखेगा ना, इतना 365 कुंड है। ये शिवालय घाट का इतना बड़ा महत्व है का ये 365 कुंड शिवालय घाट के अंदर 365 शिवलिंग का दर्शन लेना ये कितना हम लोग का भाग्य है। ये शिवालय घाट में आने के लिए इतना हम लोग का भाग्य, इतना बड़ा भाग्य से भाग्य हो गया, ये घाट पे आ गए हम लोग, शिवालय घाट में आ गए, इतना भाग्य हो गया। ये बहुत हमारा नसीब है, इधर आ गए हम लोग ये शिवालय घाट में। आणि किसी को इतना इतना लंबे से ये जो है ना, ये ना ज़्यादा से ज़्यादा परिक्रमा से का जानना चाहिए कि इधर थोड़ा महत्व है ना, वह ज़रा पूछो क्या है महत्व है शिवालय घाट का। आणि थोड़ा पूछ के आगे चलो, क्योंकि बहुत है आगे भी है ना, आगे भी बहुत है ना पंच जो है ना पंचमुखी जो पिंड बोलते हैं ना, पांच पिंड आगे भी मिलेगा आपको, आपके आगे भी बताएगा। ये जो रोड है हम लोग को है ना जाने के लिए, ये मार्ग है जाने के लिए। ये जो मार्ग है हम लोग का अमरकंटक के लिए, हम लोग का अमरकंटक 50 किलोमीटर बाकी है। 2 दिन के अंदर हम लोग अमरकंटक में रहेंगे। ये देखो, या ऐसा आहे, असं आहे। या ठिकाणी 365 कुंड आहे। शिवालय घाटचं आपण महत्त्व पण जाणलं। हे सगळे परिक्रमावासी आहे। आणि आता तुम्हाला हे बता दे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। हे बघा, हे परिक्रमावासी आहे सगळे। आणि आम्ही या ठिकाणी ह्या आश्रमामध्ये होतो। हा आमचा असा आश्रम होता आणि हे सर्व त्या आश्रमाचा आमचा शिवालय घाट या ठिकाणचा परिसर आहे। नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
या ठिकाणचा असा परिसर आहे. हे बघा, हा परिसर आहे. तर आम्ही पुढे आमच्या मार्गाला निघतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आम्ही शिवालय घाट या ठिकाणावरून निघालो. शिवालय घाटचं आपल्याला तर महत्त्व समजले, पण मी परत एकदा तुम्हाला एक सांगतो. 365 कुंड आहे. म्हणजे आपल्याला वर्षाला आहे ना 365 दिवस असतात. त्या दिवसाचे प्रत्येक दिवसाचे इथे कुंड आहे आणि त्या कुंडामध्ये आहे ना एक पिंड आहे, जी महादेवाची पिंड. प्रत्येक कुंडाला प्रत्येक दिवशी आहे ना, जे प्रत्येक दिवसाचे आहे ना, प्रत्येक महिना प्रत्येक दिवसाचे आहे त्यांना प्रत्येक तारखेचे तारीखनुसार पिंड, म्हणजे 365 दिवस 365 दिवस पिंड आहे आणि 365 दिवस पिंड म्हणजे कुंड. इथं 365 कुंड आहे, कुंड आणि त्या कुंडीत पिंड आहे जी याची महादेवाची पिंड. असं ह्या शिवालय घाटाचं एवढं जबरदस्त महत्त्व आहे. या नर्मदा मैया किनारी, नर्मदा मैयामध्ये याच्या मध्ये मध्ये तुम्हाला जे मंदिरं दिसतात असे छोटे छोटे पिंड आहेत. लांबपर्यंत तुम्हाला पिंड दिसतील, म्हणजे कुंड, त्या कुंडामध्ये पिंड आहे या ठिकाणी. एवढं महत्त्व आहे या शिवालय घाटाचं. एवढं या महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही आजच्या रात्रीची विश्राम व्यवस्था होती. आज आमचं नशीब त्या ठिकाणी आमची विश्राम व्यवस्था होती त्या ठिकाणी. एवढं ह्या शिवालय घाटाचं महत्त्व. नर्मदा मैयाचं तुम्हाला सकाळी सकाळी आजचं जे दर्शन आहे हे देतोय तुम्हाला या ठिकाणी. आणि पुढे पण आम्हाला असं आहे ना, ज्या उगम जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला आहे ना नर्मदा मैयाचं आहे ना लय. आणि नर्मदा मैयाच्या आहे ना प्रत्येक ठिकाणी आजही कितीतरी कितीतरी देवांची जी आता चालू आहे तो देवतट आहे, पण रोज रोज हनुमान आहे ना रोज प्रदक्षिणा घालतो. रोज हनुमान या नर्मदा मैयाची रोज प्रदक्षिणा घालणार मैयाची, मग आपल्याला या पुढच्या याच्यासाठी हे करणार. आजही हनुमान प्रदक्षिणा आम्हाला कधीतरी दर्शन होणार, ते देणार हनुमानजी दर्शन आम्हाला. नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना हा नर्मदा परिक्रमा वाट शिवालय घाट सोडून आहे ना पुढे आपण आहे ना आता अमरकंटक या ठिकाणी चाललेलो आहे. असा एक आनंद वाटतो का अमरकंटक या ठिकाणी जाताना जिथे मैयाचा जिथं उगम स्थान आहे, मैया जिथून उगम स्थान निघलेली आहे त्या ठिकाणावरून आहे ना मी निघालो आहे, ते पुढे त्या ठिकाणी जाणार आहे. आणि माझ्या परिक्रमेचा ज्या देवतट आहे त्या देवतटाचा माझा हा जो पूर्ण भाग संपणार आहे. म्हणजे मी परत त्या दक्षिण तटावरती जाणार आहे, ज्या पितृतटावरती. आणि त्या ठिकाणी मी आता दक्षिण जो तट आहे त्या तटावर जाणार, उत्तर तटाचा माझा सर्व भाग संपणार. असा हा माझा जाण्याचा मार्ग आहे या ठिकाणी. आणि माझी ही नर्मदा मैया या ठिकाणी, आणि मैयाचं माझं ह्या ठिकाणावरून सारखं दर्शन होत असतं. म्हणून मी हा किनारा मार्ग हा मला बरेच दिवस झालेत या ठिकाणी एक किनारा मार्ग चाललेलो आहे. कारण असा जो किनारा आहे बरेच दिवस झालेले आहेत मी किनारा मार्गे चाललेलो आहे, कारण किनाऱ्यामार्गे जायला एक आनंद वाटतो. आणि मी एक असा एक आमचं एक काम आहे, कारण प्रत्येक घाटन घाट आम्ही घेत असतो, प्रत्येक घाटावरती थांबत असतो, प्रत्येक घाटन घाट ते एक आहे. मैयाजी को कंचन थाल बिराजत अगर कपूर बाती आणि घाटन घाट पूजा होत. म्हणजे एक असं असतं, प्रत्येक ठिकाणी घाटन घाट आपण घ्यायचा असतो. हा नर्मदा परिक्रमाचा एक नियमच आहे. आणि नियम म्हणण्यापेक्षा ज्याचा त्याचा एक भाग असतो, कोण कसं असतं, कोण कसं येतं, कोण कसं. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण या नर्मदा किनारे जर चालत असताना ना आपल्याला आहे ना थोडं अवघड आहे, पण आहे ना आनंद पण येतो. आणि जर आपल्याला आहे ना आयुष्यामध्ये परिक्रमा केली ना तर किनाऱ्यामार्गे केली, किनाऱ्याने केली. कारण ज्यावेळेस आपण परिक्रमा करतो ना, काही लोकांना माहिती नसतं, जे नवीन येतात त्यांना किनाऱ्यानेच परिक्रमा करा, तटमार्गे परिक्रमा करा आणि रोड मार्गे करू नका. रोड हा आहे ना काही त्या रोड मार्गे परिक्रमाचा उपयोग नाही होत. असं जर पाहिलं तर इथं बघा, हे जे वरून शेती आहे आणि असा भाग आहे, किनारा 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 असा आहे. बा या ठिकाणी जर पाहिलं तर असा किनारा आहे या बघा या ठिकाणी. तर हे जे प्रत्येक ठिकाणी असं चालायला लागतं, पण एकदा निघालो का माणूस निघतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा जे ना आपल्याला इथं थोडंसं शिवलिंग दिसते बघा या ठिकाणी. असे ना हे ना शिवलिंग आहे ना 365 त्या शिवालय घाटपासून आहे ना काही ठिकाणं अंतरापर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर पंचमुखी शिवलिंग पण येणार आहे. असे मैयाच्या नर्मदा मैयाच्या पावन जी नर्मदा मैयाची जननी आहे, जी पावन जननी आहे ना, सर्वांची जननी आहे, त्या ठिकाणी असे शिवलिंग आहे जिथे देव परिक्रमा करतात. आणि हा आमचा देवपथ मार्ग आहे त्या ठिकाणी आहे. आणि हे बघा, हे असे छोटे छोटे झरे नर्मदा मैयाला आहे ना मिळण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतात नर्मदा मैयाच्या ह्याच्यात येण्यासाठी. हे छोटे छोटे झरे आणि कितीतरी झरे आहेत इथे जमिनीच्या ह्याच्यातून, ते सुद्धा झरे आटत नाही, कितीतरी दिवस चालत आहेत. इथे काही त्याचा रोल नाही आहे त्या झऱ्यांचा, पण तरीसुद्धा ते चालत असतात. हे मैयाच्या ह्याच्यात आहे.
गोमुच्च घाटमध्ये वरदान दिलेलं आहे झऱ्यांना.
हा, प्रत्येक झराना झरा असतो, नर्मदा मैयाला येऊन मिळतात. आणि असे हे पहा या ठिकाणी असे नर्मदा मैयाचा हा जो आहे ना हे पहा. आणि नर्मदा मैया इथून आता टर्न मारते, बा कशी टर्न मारते, तिकडे गेलेली आहे, परत तिकडे गेलेली आहे. नर्मदा मैयाचं अप्रतिम असं दृश्य आहे. आणि नर्मदा मैयाचं सकाळी सकाळी आजचं दर्शन आहे या ठिकाणी तुम्हाला जो देतोय ते. आणि आम्हाला आहे ना जो आश्रम होता त्या आश्रमवाल्यांनी सुद्धा आम्हाला चांगली सेवा दिली. बिचारा 2 वर्ष सेवा देते तिथे, एकटंच आहे, एकटाच आहे. असे किती त्याचं पुण्य आणि भाग्य आहे ते पण सेवा देतात. काही काही कंटाळा करते सेवा देण्याचे पण नाही. एकटं अख्खे एवढं मंदिर साफ करणं, परत हे करणं भाग्याचे. 5 मिनिटसुद्धा ते मला बाबा बोलतात या ठिकाणी, 5 मिनिटसुद्धा वेळ पुरत नाही एवढे हे हे टेका. हे बघा नर्मदा मैया अशी आली परत तशी गेलेली या ठिकाणी. बघूया आता आम्हाला जाण्याचा मार्ग आहे, असा किनारा मार्गे चाललेलो आहे आम्ही. नर्मदे ठिकाणी बघा आता ते टर्न मारल्यामुळं आम्हाला आहे ना या ठिकाणावरून जे ना असा यारो दाखवलं, इकडे जायचं आहे आता. जे नर्मदा मैयाने टर्न मारले आहे म्हणजे तो आम्हाला भेटणार तिथे पुढे भेटणार, फक्त आम्ही असं जाणार या ठिकाणावर शेता शेतातून असा मार्गे जाणार आम्ही शेता शेतातून या ठिकाणावरून. नर्मदे जुनी जी झाडं दिसतात ना इथे बघा ना, किती मोठमोठी जुनी जी पिंपळाची झाडं आहेत कितीतरी अनेक नर्मदा मैयाच्या किनारे असे कितीतरी झाडं बघायला भेटतात. पहा ना किती झाडं आहेत या ठिकाणी, अप्रतिम. नर्मदे.